akola शहरातील ऑइल इंडस्ट्रीज कामगारांनी लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत निवेदन सादर करण्यात आलं आहे. Akola oil industries limited Birla C कंपनीतील पाचशे पन्नास कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं एक धक्कादायक निवेदन जारी करण्यात आलं आहे. या निवेदनात ऑइल इंडस्ट्रीज कामगारांनी लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकला आहे. या कामगारांचं वेतन, भविष्य निर्वाह निधीसह अनेक मागण्या अनेक अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. अनेकदा राजकीय आणि शासकीय स्तरावर या संदर्भात मागण्या केल्या, निवेदने सादर करण्यात आली, पाठपुरावा देखील करण्यात आला. मात्र शेवटी निराशाच पदरी पडल्यानं कामगारांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय.
आम्ही सर्व रहिवासी बिर्ला सी कॉलनी, जठारपेठ, बिर्ला राम मंदिर समोर इथनं आम्ही सर्व कामगारांनी एक जाहीर मीटिंग घेऊन त्या मीटिंगमध्ये आम्ही असं क ठरवलं आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केले नाही म्हणून आम्ही त्यांनाही सहकार्य करणार नाही. त्यामुळे आम्ही या इलेक्शनवर बहिष्कार घेतला आहे. आमच्या ज्या मागण्या होत्या त्या आम्ही उपोषणाच्या माध्यमातून यांना सर्वांना कळविलेल्या आहेत, तरी ते आम्हाला काही सहकार्य केले नाही. पालकमंत्री आले नाही, पालकमंत्र्यांनी आम्हाला भेट दिली नाही, पालकमंत्र्यांनी निवेदन दिलं, पालकमंत्र्यांनी निवेदन घेऊन इथचे आमदार रणधीर सावरकर यांना दिलं, पण रणधीर सावरकरनीही आजपर्यंत आम्हाला कधी कोणत्याही गोष्टीमध्ये काही विचारलं नाही आणि काही सांगितलं नाही की तुमच्या बारात मी काय करून आलो किंवा काय आम्ही सोचलं आहे. म्हणून आम्ही सर्व मिळून या इलेक्शनमध्ये बहिष्कार टाकण्याचा आम्ही एकमताने निर्णय घेतला आहे.